आज शेतकरी दिन आहे. शेतकरी दिनानिमित्त नानाभाऊ पटोले, त्याच्याचबरोबर आम्ही सर्वजण जे आमदार आहोत, विरोधातले आमदार आहोत, त्यांनी सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून विनंती केली की लोणीकर जे भाजपचे आमदार आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांबद्दल, तमाम शेतकऱ्यांबद्दल जे काय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केलं, ज्याच्यामध्ये जो काय पैसा सरकारकडनं येतो, केंद्र नाही तर राज्य सरकार, हा मोदींचा पैसा आहे. कपडे सुद्धा जर शेतकरी घालत असेल तर तो त्यांच्यामुळे घालतो. अतिशय खालच्या लेवलचा आहे. म्हणजे बापाची उपमा सुद्धा त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जर नेत्याची दिली असेल तर ह्या जो लोणीकर आहे त्यांनी तर माफी मागितलीच पाहिजे. कोकाटेंनी सुद्धा माफी मागितली पाहिजे. अनेक वेळा त्यांनी चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य तिथे केलेले आहेत. हीच मागणी अधिवेशनामध्ये शेतकरी दिनानिमित्त नानाभाऊ पटोले आणि आम्ही सर्वजण करत हो करत होतो. पण तुमच्या आमदारांना माफी मागण्याला मागायला सांगण्याऐवजी तुम्ही नानाभाऊंवर तिथं जर कारवाई करत असाल, हे चुकीचं आहे. त्याचा निषेध आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि आम्ही सर्वजण आज दिवसभर अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी थांबणार नाही. त्यामुळे हे जे काही या सरकारचं चाललंय, हा जो अहंकार आहे तो अतिशय चुकीच्या लेवलचा अहंकार आहे. यांना सत्ता मिळाली म्हणजे खूप काय झालं असं वाटतं आणि त्यातून अहंकाराच्या माध्यमातून ते जर गरीबाला खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशाच पद्धतीचे वक्तव्य आपण जर बघितलं तर वेगळे वेगळे आमदार फक्त राजकीय सोय बघून तिथं भूमिका घेत आहेत असं म्हणावं लागेल. आज शेतकरी दिन आहे. शेतकरी दिनानिमित्त नानाभाऊ पटोले, त्याच्याचबरोबर आम्ही सर्वजण जे आमदार आहोत, विरोधातले आमदार आहोत, त्यांनी सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून विनंती केली की लोणीकर जे भाजपचे आमदार आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांबद्दल, तमाम शेतकऱ्यांबद्दल जे काय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केलं, ज्याच्यामध्ये जो काय पैसा सरकारकडनं येतो, केंद्र नाही तर राज्य सरकार, हा मोदींचा पैसा आहे. कपडे सुद्धा जर शेतकरी घालत असेल तर तो त्यांच्यामुळे घालतो. अतिशय खालच्या लेवलचा आहे. म्हणजे बापाची उपमा सुद्धा त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जर नेत्याची दिली असेल तर ह्या जो लोणीकर आहे त्यांनी तर माफी मागितलीच पाहिजे. कोकाटेंनी सुद्धा माफी मागितली पाहिजे. अनेक वेळा त्यांनी चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य तिथे केलेले आहेत. हीच मागणी अधिवेशनामध्ये शेतकरी दिनानिमित्त नानाभाऊ पटोले आणि आम्ही सर्वजण करत हो करत होतो. पण तुमच्या आमदारांना माफी मागण्याला मागायला सांगण्याऐवजी तुम्ही नानाभाऊंवर तिथं जर कारवाई करत असाल, हे चुकीचं आहे. त्याचा निषेध आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि आम्ही सर्वजण आज दिवसभर अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी थांबणार नाही. त्यामुळे हे